पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ ज्ञानस्रोत केंद्रात सोलापूरचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व सोलापूर विद्यापीठाचे निर्माते डॉक्टर सुशीलकुमार शिंदे यांच्या संघर्षमय जीवनचरित्र्यावरील विविध पुस्तके विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी उपलब्ध होण्यासाठी सिनेट सदस्य, सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. कोर्टातील पट्टेवाला ते देशाचा गृहमंत्रीचा प्रवास, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक अशा विविध कलेचे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले सुशीलकुमार शिंदे यांचे संघर्षमय कहाणी या विविध पुस्तकातून विद्यार्थ्यांना वाचायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांना भविष्यात स्वतःच्या जीवनात कलाटणी देऊन उंच भरारी कशा पद्धतीने घेतली पाहिजे हे या संघर्षमय पुस्तकातून वाचायला मिळणार आहे. सुशीलकुमार शिंदे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना देशातील स्वतंत्र जिल्ह्यासाठीचे एकमेव विद्यापीठ सोलापूरसाठी दोन हजार चार साली पाचशे एकोणीस एकर जमीन असलेले जागा मंजूर करून घेतले. सोलापूर जिल्ह्यातील लाखो विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कोल्हापूरला जावे लागत होते, परंतु आज शिंदे यांच्यामुळे सोलापुरातच पूर्ण शिक्षण मिळत आहे व विद्यापीठात हजारो लोकांना रोजगार मिळाला. आज या विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असे ओळखले जाते. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, अर्थमंत्री, कामगार मंत्री, राज्याचे राज्यपाल, देशाचे ऊर्जा मंत्री, गृहमंत्री, लोकसभा नेता अशा विविध पदांवर काम करणाऱ्या डॉक्टर सुशीलकुमार शिंदे यांचे संघर्षमय जीवनचरित्र पुस्तके विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी जास्तीत जास्त प्रती ग्रंथालयात उपलब्ध करून देण्याची ग्वाही प्रकुलगुरू डॉक्टर दामा यांनी दिली आहे.